Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी सुद्धा खूप बेशिस्त झालेली आहे. बेशिस्त म्हणजे रोज आंघोळीच्या आधी मी खाऊन घेते. या मुलींबरोबर त्यांच्या मामांनी, काही काकांनी खूप सगळे ऑप्शन आणलेले आहे. पार्लेजी, टोस्ट, जिरा बटर, खारी. तर आता आरूने चहा बटर खाल्लं, स्वराने चहा पार्लेजी खाल्ला आणि मी चहा खारी खाल्ल्या. तुम्ही सकाळी सकाळी काय करताय?
Good morning. हे बघा, हे दूध आणलं, दही आणलं. खूप गरम असल्यामुळे खूप चांगले होत दिसले मला.
आरू स्वरासाठी. अहो पण आम्ही आत्ताच खाल्लं प्रशांतजी, पण देते तरी त्यांना मी. आणि हे काय, हे बघा, हे एवढं हिरवगार का दिसतंय ते?
हे ताक आहे. हिरवी मिरची टाकली ना.
बापरे, किती हा माणूस सकाळी सकाळी असं कोणी मिरच्या दळून ताक पिईल का?
हाय गाईज, गुड मॉर्निंग. इथं प्रशांत मामांनी आमच्यासाठी मेंदू वडे आणि सांबार आणलेले आहे, जे की खूप टेस्टी आहे.
आवडलं तुला स्वरा?
हो.
तुझी मम्मा करत असेल घरी ना वडा सांबार? खूप नाही पण असं कधीमध्ये करते ना. पण घर तुझी मम्मी करते नाही का? आपण करू हा.
माझी एक ॲडवाईस आहे, तुमच्या घरात जर यंग लोक असतील आणि जर तुम्ही त्यांना चांगली परवरिश दिली, तुम्हाला कॉन्फिडन्स असेल, त्यांना त्यांच्यावर सोडून द्या. त्यांना चोवीस किंवा तेवीस वयानंतर, एकवीसच्या वयानंतर ना त्यांना ज्ञान देणं बंद करून द्या.
हो का?
हां,
म्हणजे आपल्या डोळ्याला दिसतंय खूप जास्त झोपताय, खूप लेट उठताय, तरी आपण काहीच बोलायचं.
खूप लेट उठताय. साडेआठ वाजता उठलोय गाईस मी. मी बारा वाजता उठणारा माणूस साडेआठ वाजता उठतोय.
अरे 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 अरे, बारा वाजता एवढा बेशिस्तपणा कधी केला होता ते पण सांग की आम्ही नव्हतो बा बरोबर तेव्हा, नाही तो लोक.
हा, अंधेरीला असताना.
हां, जेव्हा याला एकटं राहायला सोडलं, हा बारा वाजता उठायचा गाईज. दोन लिटर दूध तापायला ठेवलं आणि मस्तपैकी तिकडे बसून गेली. आत्ता एक मिनटं मी आली नसती तर दूध वाहून गेलं असतं माझं. प्रशांतजी, तुम्हाला चहा देऊ का थोडं? चहा खारी खाऊन झाल्यानंतर मी ह्या दोन्ही मुलींना अभ्यासाला बसवलेलं आहे. हिची मम्मी टीचर असल्यामुळे सारखी सारखी मला फोन करून, गुड्डीताई तिचा अभ्यास घे, तिचा अभ्यास घे, तिचा अभ्यास घे. हिची मम्मी टीचर नाही आहे पण तरी पण सांगते तिला शिस्त लावा, तिला शिस्त लावा. हे बघा मी शिस्त लावते. तर म्हणणं माझ्यात खूप ताकद आहे, माझं मी एकटे हे भरलेलं कपाट आणि ड्रेसिंग टेबल यांनी एक तर टच करून टाकलाय, खिळा ठोकून जॉईन केलंय त्यांना.
बापरे. तुम्ही काय करा, त्या ड्रेसिंग टेबलला खेचा फक्त थ्री टू वन केल्यावर. थ्री टू
मागे गादी जाणार आहे त्याच्यामुळे त्याला इकडं घ्यावं लागणार आहे माझ्याकडे.
आम्ही इकडे करायचं.
करतो करतो. आता झालं, आता झालं, आता मी करू.
हा बघा, तोंडामध्ये इलेक्ट्रिक वायर्स बिअर्स घेऊन काम करतोय हा मुलगा. याच्या बाथरूममध्ये याला खूप लाईट्स लागतात सफिशियंट. आम्ही बिना लाईटच्या बाथरूममध्ये आंघोळ करायचो प्रत्येक चक्क अंधारात स्वतःला स्वतः सुद्धा दिसायचो नाही.
नाही, मला नाही तसं काही शौक नाही मला तसे.
हे बघा चाललंय याचं.
मला तसे काही शौक नाही आहे. मला स्वतःला बघायचंय, मला लाईट पाहिजे.
अरे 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 छी, कसली भाजी?
भेंडी.
अच्छा, भेंडी तुझी फेवरेट आहे का? अच्छा.
फ्रायडेला शुक्रवारी टी व्ही कनेक्शनसाठी म्हणजे WiFi connection, T V on करायचा होता, प्लस त्या विंडोला कर्टन लावायचा होता, तर तिथे ड्रिल पण मारायचे होते. तर इतके ड्रिल मशीन घेतले आम्ही लाईफमध्ये, पण कुठे कुठे गेले काहीच ना माहीत नाही. तर फ्रायडेला मी विशेष शूट नाही केलं आहे हा व्हिडिओ. पुढे सॅटरडे आणि फ्रायडे असं तुम्हाला मिक्स येणार आहे. तर हे बघा, हे भाऊ विंडोच्या तिथे कर्टन रॉडसाठी स्क्रू करताय. ह्या एवढं मन लावून व्हिडिओ बघताय कारण की व्हिडिओमध्ये आहेत या स्वतः, म्हणून बघा किती मन लावून बघायचं काम चाललंय. गोड आहे का आरू? हापूस आंबे आणले मामांनी. तुझा पण गोड आहे का स्वरा? छान आहे ना? मी म्हटलं की केव्हा आम्ही एंट्री करू शकतो, मग विचारायला गेली तर तो बोलला जरा वेळात करू शकतो. आता एक तास झाला.
कॉमन सेन्स ते आपल्या हिरोईन मॅडम आहे.
अशी हिरोईन असते का आरू? माझ्यासारखी हिरोईन? मी हिरोईन वाटते तुला? एवढी भंगार लोक पिक्चर तरी बघतील का अशी भंगार हिरोईन? प्रतीक दिखवाळा असं का
आंटी मेरा वाला थोड़ा कम कर दो.
कमी है तुम्हारा, इसको ज्यादा है.
मेरे को क्यों ज्यादा है बाबा?
नाही रे, असंच मी कुकर खाली केलं. अजून कर असं कर. अरे तो सोयाला हे दे, उसको अच्छा लगता है.
एवढी का तू
कोण? नाही,
का बरं?
मला नाही जेवायचं. मैंने अन्न को त्याग दिया है पुत्र.
यांना कोण?
Hello everyone, good morning all. आपल्या घरातली सगळी कामं करून झाली, म्हणजे झाडू पोछा क्लिनिंग वगैरे. त्यानंतर देवांची पूजा वगैरे पण माझी करून झाली. आणि प्रतीक आणि प्रशांतजी माझ्या मागे लागले ॲज ऑलवेज की हेल्पर लावून घे, हेल्पर लावून घे. परंतु जसं की मी मी फक्त झाडू पोछालाच हेल्पर लावलेली होती हा हैदराबादलाही, कारण की कपडे मशीनला धुतले जातात, भांडे मी साठवत नाही, म्हणजे जेवणं झाली की लगेच घासून घेते. लॉकडाऊनपासून ती सवय झाली आहे. आणि आता घरामध्ये मोकळी जागाच किती आहे, तर मी असा विचार केला की कशाला लावायची. मी त्यांना म्हटलं हो हो बघू, तो दोघंही मला ओरडत होते. हे सगळं घर सेट करण्यामध्ये स्वतःचं माझं खरोखर माझं स्वतःकडे दुर्लक्ष झालं. आणि माझं पिगमेंटेशन जे की आता बऱ्यापैकी दिसायला लागलं. प्रतीक मला कालच बोलत होता. तर पिगमेंटेशनचं असं असतं, जसं याआधी पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे की कधी एकदम गायब होतं नसल्यासारखं, आणि आता एवढ्यात एवढ्या चार पाच दिवसामध्ये ते परत चांग बऱ्यापैकी व्हिजिबल व्हायला लागलं. आपण स्वतःकडे दुर्लक्ष नाही करायला पाहिजे, पण ते होऊनच जातं. पूजा वगैरे माझी झाली आहे, टी व्ही बघायचं असतं म्हणून कर्टन लावले, तर आज जरा छान वाटतंय. आरू मॅडम बस बसल्या इथे आणि स्वराला मी आंघोळीला पाठवलं, कारण की आज मला ह्या मुलींना घेऊन एका ठिकाणी जायचं आहे. एका ठिकाणी म्हणजे माझ्या आईच्या मैत्रीण आहे, त्यांचं तर लग्नाच्या आधी सिन्नरला तिकडे राई राई नाव होतं, राई मावशी. तर आईन त्या खूप वर्षांनी भेटल्या.
मी त्याचाही उल्लेख केला होता ज्या दिवशी आराई मावशी आईला भेटल्या होत्या की आई मला खूप खुश वाटली आणि म्हणून मी मावशींना कॉल केला होता भाऊजाईकडून नंबर घेऊन फर्स्ट टाईम हैदराबादला असताना की आई तुम्हाला ब- भेटून खूप हॅपी झाली बुवा. आणि मग तेव्हापासून मा- मावशींच्या मी कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्या पण मला मधून मधून कॉल करता, आमचं बोलणं होत राहतं. तर त्या ठाण्यातच राहतात. तर मी आज ह्या दोन्ही मुलींना घेऊन त्यांच्या घरी जाणार आहे. त्यांचा कॉल आला होता, मी म्हटलं नुसती भेटायला येते, पण मावशींनी काय ऐकलं नाही. मावशी बोलल्या माझा अर्धा स्वयंपाक झाला आहे, काही नाही ग बाळा, आपण भाजी पोळी खाऊ. खूप प्रेमळ आहे मावशी. तर फर्स्ट टाइम मी लाईफमध्ये त्यांना भेटणार आहे. आरू आणि स्वराला घेऊन जाणार आहे. पण या आम्ही तिथे जाण्याआधी प्रशांतजी आणि प्रतीक ह्या दोघांसाठी स्वयंपाक करून ठेवते, तोपर्यंत मुली पण तयार होतील आणि मग आम्ही जाऊ. तर तुम्हालाही दाखवेल मी राई मावशी, तर मी नक्कीच त्यांना तुम्हाला भेटवेल. अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे मावशींच्या घरी जायला. तर प्रतीक येतोय आम्हाला सोडायला. तर प्रतीकलाच विचारलं मी काय घालू रे म्हटलं, तो बोलला लॉंग ड्रेस घाल. तर लॉंग माझा ब्लू कलरचा ड्रेस आहे, लॉंग गाऊन आहे, तर तो मी वेअर केलेला आहे. आणि स्वरा आणि आरू पण, स्वरा इकडे, स्वरा आणि आरू पण छान तयार झाले आहे. मी थोडंसं टचअप केलं, ॲक्च्युली माझं पिगमेंटेशन थोडं वाढत चाललं आहे ना, त्याच्यामुळे टचअप केलं मी. हे बघा आरुणी स्वराने छान असा ड्रेस घातला आणि मी तिची पोनी घालून दिली आणि तिने बस पावडर लावली. आणि आता आम्ही निघत आहोत. आरू खाली गेली आहे प्रतीक बरोबर, तर आरूचा आणि प्रतीकचा लुकही मी तुम्हाला दाखवते. निघायचं बेटा, होप नाही आवडायचे. हां चल. आरोही, आरोहीने डेनिमचा ड्रेस घातलेला आहे नाही का. आणि इथे आहे आपले प्रतीक सर.
नाईस.
लेट झालेलो आहोत आम्ही लंचच्या मानाने, पण आंटींच्या घरात माकडं घुसून गेले. फर्स्ट टाइम फोन आला होता त्यांचा, तीन माकडे एकदम घुसली त्यांच्या घरात. आणि हो, माझ्याही घरात मी ठाण्याला पहिले राहायचे तेव्हा माकडं घुसायची. तर मला मध्ये मध्ये कमेंट येत राहतात, ताई काय झालं, माकड येत नाही का, माकड येत नाही का.
आता मम्मी ही दोन माकडांना घेऊन चालली आहे. हे <laughs>
<laughs> काय म्हणतोय प्रतीक दादा, दोन माकडांना घेऊन चालली मम्मी. एक्सायटेड आहात का आजीच्या मैत्रिणीच्या घरी जायला?
नाही.
तुम्ही पण नाही पाहिलंय ना त्यांना, फर्स्ट टाइम बघणार आहात ना?
नाही.
मी अच्छा, फोटोत बघितलंय का?
फोटो मध्ये पाहिलंय आजी.
मध्ये मला मैत्रिणी विचारत असतात, ताई काय झालं, माकड येतं का, माकड येतं का. दोन वर्ष मीच हैदराबादला राहून आली आणि आता ह्या घरात तर माकडांना यायला काही सोर्स नाहीये. पण मावशीच्या घरामध्ये आज तीन माकडं घुसून गेले होते आणि बरेच मावशी सांगत होते आंबे खाल्ले, चॉकलेट खाल्ले, बरंच मावशींचं काम वाढवलं त्या माकडांनी. तर चला एक पंधरा वीस मिनिटामध्ये आम्ही पोहोचून जाऊ तारांगण सोसायटीमध्ये.
आणि मी प्रशांत कॉर्नरमध्ये आली आहे आंटींच्या घरी काहीतरी स्वीट घेऊन जाण्यासाठी. प्रशांत कॉर्नरमधून मावशीसाठी स्वीट घेतलेलं आहे. I hope की मावशीला आवडेल. एक मनात आलं होतं की फळं घेऊ, पण परत म्हटलं फर्स्ट टाइम जाते तर स्वीट घेऊन जाऊ. तर चला आता एक पाच दहा मिनिटामध्ये आम्ही पोहोचून जाऊ.
एवढं खाली नको पाडू काय हरकत नाही.
<laughs> हम्म.
स्वरा.
नाही, ही आरू, ती स्वरा, ती ती मिलिंदची.
ही स्वरा मला तू ओळखते ना?
हा तुम्ही हा, पण मी तुम्हाला पाहिलं नव्हतं तेव्हा.
घरी आली होती ना मी? नव्हतं पाहिलं?
स्कूलमध्ये गेलेली होती.
अच्छा अच्छा अच्छा.
ही बहिणीची मुलगी आहे.
अच्छा, मस्त स्विमिंग करता ग.
<laughs>
हो.
ये, असू दे असू दे ग बाळा, सुखी राहा.
नमस्कार कर बेटा आरू. <laughs>
अरे
त्याला म्हटलं पाच मिनिटं येऊन जा.
सो ब्युटी माय गुटी.
हॅलो.
मायक्रोवेव्हमध्ये गरम करते, थोडंसं गरम करते.
नाही नाही, चालेल चालेल, काही नाही काही नाही ठीक आहे ठीक आहे, काही नाही.
Bye bye.
गावा हनुमानजीचा अवतार आहे बुवा ताई, तुम्ही असे नका हे तसं. मग मी पण
सूनबाई विचारात पडली, मला बोलते मम्मी काहीतरी भानगड आहे.
नाही नाही, आहेच ते ठाण्यामध्ये. बस चालू. आणि जस्ट आत्ताच आमची जेवणं झाली. मावशी एकट्या सेवन्टी थ्री रनिंग आहे. त्यांनी डाळ भात, चिकन चिली, कोल्हापुरी व्हेज, पराठे, खूप छान असा स्वयंपाक करून ठेवला होता. प्लस गुलाबजाम आणून ठेवले होते आणि पापड तळून ठेवले, सॅलड कट करून ठेवलं. तर छान असं आमचं जेवण झालं. मस्तपैकी दोन गुलाबजाम देखील खाल्ले मी सुद्धा. सध्या तर डाएट वगैरे माझा बंदच आहे. मी एक घेतला होता पण मावशीने मला परत दुसरा घ्यायला लावला. तर जेवणं वगैरे आमची झालेली आहे आत्ताच. आहे आरोहीचा लुक. आरू, कसं होतं आजीने बनवलेलं जेवण?
खूप छान होतं गाईज.
उद्या पहाटे हो, मग मी ट्रक आतमध्ये लावून घेईल, नऊ दहा वाजता अनलोड करून घेईल.
तुला काय आवडलं? Veg, कोल्हापुरी मिक्स व्हेज.
हा, ते खूप छान होतं. हा, ते खूप छान होतं.
हा ना, डाळ डाळ पण छान होती ना?
हो.
स्वरा, तुला चिकन चिली आवडलं ना? गुलाबजाम हा ना?
दुसरा नंबर आहे का?
हां.
ठीक आहे, सेव्ह करतो.
प्रतिका मला सोडून गेला होता, आता घ्यायला आलेला आहे. त्याला मावशीने ताक दिलं. त्याला गुलाबजाम ऑफर केले पण तो नाही म्हटला. वेट लॉसवर आहे तो, वेट लॉस त्याच्यामुळे. आणि ह्या बघा माझ्या मावशी.
हाय.
<laughs> मावशींनी खूप छान जेवण बनवून ठेवलं आमच्यासाठी.
खूप काय रे विजय, काय धडपडतोस? अहो, तिथून आलो धावत.
अरे बापरे.
अशी पळाले मी, बापरे.
माकडींच मा मावशींच्या घरामध्ये आज माकड आलं, किती घाबरून गेलं. सकाळी आलं माकड. तर बरंच माकड आलं होतं. त्याने मँगो खाल्ले, अंडी खाल्ली, द्राक्षे खाल्ले आणि भरपूर असं पोट, दोघं तिघं कॅरेट पण खाल्लं.
कॅरेट. पण इथं डायनिंग टेबलवर नाही आलं.
<laughs> नाही, त्यांचं तिकडेच पोट भरलं असेल म्हणून डायनिंग टेबलवर फ्रुट्स होते, पण ते नाही आले इकडे.
खूप मस्त आहे.
मा <laughs>
मोळे निंगळ रंडवेर मुळकुटी मी एडा.
आज मावशी मल्याळम बोलताय प्रतीकशी, मुलांशी. प्रतीकलाही काही वर्ड येत आहे तर तो सांग.
अजून अजून
मोलुगुट्टी, एडमोने, उंड म्हणजे एडमोन मला नाही माहिती.
एडा मोने म्हणजे काय?
चोरुंड.
हा, एवढं नाही मला
एरो एडा मोने म्हणजे काय?
अरे बाळा.
हा.
अच्छा, एडा मोने.
एडा म्हणजे अरे आणि मोने म्हणजे बाळा.
अच्छा, येडा. आपल्याकडे तर येडा, ए येडा, एडा एडा
ए य नाही, ए एडा एडमोने.
एडा ये येडक्यातला.
एडा मोने.
हा.
अच्छा, एडा मोने म्हणजे अरे बाळा.
आणि मोलुकुट्टी,
अरे बाळा.
अच्छा.
मोलुकुट्टी म्हणजे
मुळकुटी म्हणजे
अगं बा, म्हणजे फिमेल व्हर्जन ऑफ.
छोटी छोटी बाळ.
हा. अच्छा.
अच्छा, मुलीसाठी, फिमेलसाठी.
हा, फिमेल मोळ.
अच्छा, हा.
शीज मोळ Is a मोड.
हा.
हम्म.
मोने.
<laughs>
मोने.
या दोन मोळ्या बसल्या इथे.
एडामोने.
या लाकडाच्या मोळ्या बसल्या इथे.
अगं
रंडी रंडी म्हणतात तेलुगूमध्ये.
रंडी रंडी कुसुंडी कुसुंडी.
हा हा.
कुसंडी, हा.
चेपंडी चेपंडी.
रंडी रंडी कुसुंडी. किसी की बोली तो किसी की गाली.
हा, सही सही, हे एकदम बरोबर. किसी की बोली तो किसी की गाली.
हा गाली.
रंडी रंडी म्हणजे या या. कुस कुचंडी कुसुंडी म्हणजे बसा.
रंडी रंडी कुसुंडी म्हणजे खूपच रिस्पेक्ट.
हो हो.
आइये आइये बैठिये.
आणि गारू म्हणजे जी. आता तुला समजा प्रशांत गारू, हा तुला माहित असेल.
गारू, येस. हा, ते माहिती आहे मला.
तंबी गारू ये मी का.
खूप छान गप्पा मारल्या मावशीशी मी. गप्पा आपण किती पण मारू, गप्पा काही संपणार नाही. खूप छान वाटलं खरंच मावशीला भेटून.
हो ना.
तर आता आम्ही निघतोय इथून. अं, लवकरच भेटू आम्ही परत, हो की नाही मावशी? आता मावशी येईल माझ्याकडे.
हो, माहेरचे लेकर आहे आपण.
<laughs> नक्कीच.
माझ्या मैत्रिणी.
सव्वा चार वाजले आणि आज मी व्हिडिओ पण अपलोड नाही केला आहे. आज आहे सॅटरडे. आता मी घरी जाऊन व्हिडिओ एडिट करेल आणि मग अपलोड करेल. तर आजचा व्हिडिओ उशिरा माझा अपलोड होईल. सोसायटीच्या नेमचं कारला स्टिकर लावायचं आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. काय रे, समोर आहे का?
समोर समोर.
कारण की नाही तर मग प्रत्येक वेळेस ते गेटवर गाडी थांबवता आणि मग सांगावं लागतं की रेसिडेंट. म्हणून मग आज वेळ आहे तर ते सगळं फेस स्कॅनिंग वगैरे करून घेतलं. जिम चालू करायचं आहे लवकरच. I hope की उद्यापासून करेल मी जिम चालू. संध्याकाळचे सहाला दहा कमी आहे.
रमेश सर, झालं आपलं बोलणं सिक्युरिटीचं?
आठला दहा कमी असताना येऊन जाईल.
आठला दहा कमी असताना.
हा.
हां, आज आता स्वराला हा, कारण स्वराचा स्विमिंगचा शर्ट उडून गेला खाली.
हा, गाडी ऑन the way. Yes, चालेल, मला कळवा ना.
टी शर्ट पॅन्ट घालून जायच्या त्या.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि ह्या मॅडम ह्यांना स्विमिंग सूटची लाज वाटते सारू आरूबाईंना. ठीक आहे, चला जा, बाय.
बाय बाय.
शॉवर घ्या पहिले बरं का. गाईज, आम्हाला एक फोर व्हीलर पार्किंग अलाउड आहे. आमच्या दोन फोर व्हीलर आणि दोन टू व्हीलर आम्ही अशा पार्क केले. आणि हे प्रशांतजी मला कुठे घेऊन जात आहे माहीत नाही आहे. ते बोलले चल जरा फिरून येऊ.
आमच्या सोसायटीच्या जवळच सुप्रिया सलॉन आहे, तिथे मी आयब्रोज करण्यासाठी आली होती. बऱ्याच ग्रो झाल्या होत्या शिफ्टिंगच्या याच्यामध्ये मला वेळच मिळाला नाही. तर छान केलं आहे आयब्रो. काय नाव आहे बेटा तुझं?
ईश्वरी.
ईश्वरी. ही बघा इथे ईश्वरी. हाय ईश्वरी. आणि छान केलं ईश्वरीने, नाव खूप छान आहे तिचं, ईश्वरी, नावात ईश्वर आहे तिचा. तर चला आयब्रोज माझ्या बनवून झाल्या, आता मी निघते इथून घरी जाण्यासाठी. छान केले आयब्रोज. बिचारे प्रशांतजी माझ्या आयब्रोज बनवेपर्यंत बाहेर उभे राहिले होते. आज आरू आणि स्वरा संध्याकाळच्या वेळेस आले आहे. पावणे सहा ते पावणे आठ टायमिंग, दोन तास त्यांना दिलंय. आता ऑलमोस्ट साडेसात झाले. म्हटलं चला यांना सांगू, नाहीतर त्या काय दहा वाजेपर्यंतही पूलच्या बाहेर येणार नाही रात्रीचे दहा वाजेपर्यंतही. त्यांना खूप आवडतं. आज मी ॲक्च्युली येऊ देणार नव्हते, पण असे चेहरे करून घेतले त्यांनी, बापरे विचारू नका की जणू आमच्यावर किती अन्याय करते बुवा ही असं. म्हणून मग शेवटी मलाच किव आली, म्हटलं जाऊ द्या चला. आणि मग पाठवलं. प्रशांतजी मला बोलले त्यांनी जर रोज स्विमिंग केलं तर स्विमिंग पूलचं कामी क पाणी कमी होणार आहे का म्हणे, जाऊ दे. आरूची मम्मी सांगते रोज नको पाठवू, सर्दी होईल, घसा खराब होईल. म्हणून मी आज ब्रेक घ्यायचं ठरवलं होतं, पण पोरी आल्याच आहे. हम्म आरोही बघा बरंच लांब आली, बरंच लांब आली आता तू स्विम करत करत. तुझी ही पण कॅप निघते आरू? ए स्वरा नाही ना, नाही निघत आहे नाही?
अजून एक पैसा का?
हा
मला का असलं?
ते बघा, थांब तिथे बऱ्यापैकी लांब जायला लागली आता आरू. छान छान. हे बघा स्वरा, चला झाले दोन तास. हे बघा पाण्यात असल्यामुळे त्यांना काय अंदाज नाही. आता पावणे दोन तास झाले ॲक्च्युली. बरंच पब्लिक आहे आता, आज सॅटरडे म्हटल्यानंतर पूलमध्ये आहे बऱ्यापैकी गर्दी. हे बघा, तुला भांडी घासायला पहिल्यापासून आवडतं का आरू?
हा.
तुम्ही तू कितवीला असतापासून भांडी घासते घरी? ओले हात केसांमध्ये नको घालू, स्टाईल मारायची गरज नाही. कितवीला असतापासून?
नाही, चौथी किंवा तिसरी. चौथी चौथी.
तिसरीपासून. आता कितवीला गेली तू?
आता सातवी.
हा अकरा वर्षाची आमची आरू दोन तीन वर्षापासून भांडे घासते बघा. आणि मी तिला सांगते की मी घासते, पण ती म्हणते ओ मावशी प्लीज प्लीज मला घासू द्या ना, मला घासू द्या ना. तिला नळ्याखाली भांडे घासायला लय आवडतं. आता त्यांच्याही घरी कंटिन्यू पाणी आहे ना बेटा, चोवीस तास.
हा.
हम्म.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. इथे स्वराने बेडिंग केलेलं आहे आणि ती सुपर मॉम चॅनलचे व्हिडिओ बघणार आहे.